बर का आणि घ्यावाच लागती.
आणि बघावंच लागती.
नमस्कार YouTube family, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आज काहीतरी घेतला आहे. नक्कीच तुम्हाला दाखवाल, कारण की आमच्या दादूची खूप इच्छा आहे आणि तो खूप खुश झाला आहे. जी आपण वस्तू घेतली तुम्हाला आम्ही घरी आणल्यावर दाखवूच. तर आपण दादूला विचारू. ही दादू इकडं.
जा इकडे.
तर दादूच्या आवडीची वस्तू आहे ती. दादू, तुला कसं वाटतंय?
हा, मी खुश आहे.
खुश आहे ना?
खुश आहेस ना?
मग जायचं आणायला आता.
दादूची खूप इच्छा होती ती वस्तू घेण्याची, तर चला आपण घेऊन येऊया.
तर चला आपण जाऊ आणायला आणि घेऊन येऊया. नक्कीच तुम्हाला दाखवतो मी आपण आणल्यावर.
तर YouTube family, आपण बघा काय आणलेलं आहे. आम्ही टीव्ही घेतलेली आहे आम्ही आणि दुकानामध्ये व्हिडिओ काढला नाही कारण की खूप ट्रॉफिक आणि रोडला पण खूप ट्रॉफिक आहे.
टीव्ही घेतली, टीव्ही. खूप ट्रॉफिक लागले रोडला.
बघा, बघू शकताय.
आता मागचा कॅमेरा
व्हिडिओ तरी दिसायलाय.
गुजरात गेल्यावर चल ना.
हे बघ, असं कर बाहेर.
आणलंय हो.
टीव्ही घेतली नाही, दादू लय रडत होता बाबा.
घेतली का?
हो, लय रडू लागला दादू, त्याच्याने ही टीव्ही घेतली. आता आता कशी काय तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर.
हे बघा इकडं दाद्या.
आम्हाला माहिती नाही, नवीन आलेली जस्ट आता 2025चा मॉडेल आहे.
हा
तर बघू आता, 4K TV आहे, 4K.
हा, चला घरी गेल्यावर बघू आपण. खूप आता इथं ट्रॉफिक पण चालू आहे आणि लोक पण बघायला लागले तोंडाकडे.
चला घरी आता. आता सगळे बघायला लागले तर आपल्याकडे घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता. चल तर चला आता आपण आलो घरी आणि दादू खूपच खुश आहे बाबा.
हो का?
आता बघू मॅकॅनिक येता कधी येतोय, ते काय बोलतो त्याला, कंपनीचा माणूस कधी येतोय तर बघू आता.
ते येते
चला घरात.
हो, मी लय खुश आहे आता.
हो का?
कस काय रे
टीव्ही घेतली.
दादूची खुशी एवढी की विचारूच नका, खूपच. आणि टीव्ही कशी आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपला मॅकॅनिक आला नाही, मॅकॅनिक आल्यावर तुम्हाला दाखवू. TCL कंपनीची आहे बघा, गुगल. तर ज्यांना कोणाला माहिती असेल कमेंट करून सांगा नक्कीच की चांगली आहे का बाबा टीव्ही. आम्हाला माहिती नाही, आम्ही पहिल्यांदाच अशी टीव्ही घेतलेली आहे. तर तुम्हाला आपली टीव्ही कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. ही गुगल 4K आहे, तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आता भेटू आपला मॅकॅनिक आल्यावर. तर आपला मॅकॅनिक आलेला आहे आणि टीव्ही खोललेला आहे. त्यांना बोलत होतं मला खोलू द्या, ते बोलले नाही नाही आम्हालाच खोलू द्या, आमच्या हाताने आम्हाला बघायला लागतंय कशी येते काय येते. तर लागली आपली टीव्ही. कशी आहे टीव्ही कमेंट करून सांगा. ही आहे गुगलची टीव्ही.
अरे दादा.
तर YouTube family सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर आपली लागलेली आहे इकडे फ्लॅट टीव्ही बघू शकता तुम्ही. खूप दिवसापासून आमची इच्छा होती पण ती पूर्ण झाली आज. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आपल्या मॅडम काय सांगतात आहे का अर्चना, आणि आमची टीव्ही कशी दिसती हे पण सांगा.
सांगा, मी बसले होते तिथं दादूला इकडं, तर तरी दादू आला दादू म्हणला पाहुणे आलेत घरी, म्हणून म्हणलं चला मी तिकडे जाऊन बघते कोण पाहुणे आले.
ही जस्ट लॉन्च झालेली 2025ला, तर आम्ही आणलेली आहे आणि खरंच खूप खुशी वाटली, सगळ्या खुशी आमच्या दादूला वाटली, तेही तुम्हाला दाखवतो.
तर आपण जाऊन बघू घरी कोणते पाहुणे आलेत आणि तुम्हाला नक्की दाखवतो आपल्या घरी पाहुणे कोणते आले.
हा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल अजून बघून घ्या.
तर चला आपण बघूया आपल्या घरी कोण पाहुणे आले.
हा पाहुणे आले बघा त्याच्या घरी आता.
कोण आलेत का पाहुणे? मला घरापर्यंत आवाज द्यायला आले.
आमच्या घरी पाहुणे आले तर हे बघा, ही पाहुणे आले आमच्या घरी.
चांगलं नाही दिसायली टीव्ही.
परी.
बरं, तुम्हाला टीव्ही कशी वाटली आता आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही म्हणता व्हिडिओ कसं काय काढला लागला, तर आमची खूप दिवसापासून इच्छा होती बरं का टीव्ही घ्यायची. आणि आमच्या घरी आलेला पाहुणा तो निळ्या शर्टवर बसलेला. इकडं अर्चना.
हाय.
लागली का टीव्ही?
टीव्ही लागली, तेच बघायला लागले.
आम्हाला मॅकॅनिकनं काढून दिली नाही, कारण की तो खूप घाईमध्ये आला होता. तर बोललो जाऊ दे, त्याच्या संग किचकिच आम्ही केली नाही.
काढलाय मी थोडासा.
तर चला, कसा वाटला असता व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फ्लॅट टीव्ही जी 2025ला लॉन्च झाली आहे ती घेतलेली आहे आपण. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी, बाय. तर ही आहे आपली टीव्ही, आम्ही घेतलेली आहे आणि आपले व्हिडिओ तिच्यात चालू आहेत. तर चला, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कशी वाटली टीव्ही कमेंट करून सांगा.